ताई, काय नाव आहे तुमचं?
सुरेखा जढर.
बरोबर. या भागामध्ये आता निवडणुका आहेत वगैरे. या निवडणुकीमध्ये वळसे पाटील आणि अजून काही लोक आहेत, त्यापैकी सुरेश भोर असतील, रमेश भाऊ येवले असतील, सुरेखाताई निघोट असतील, असे काही लोक इच्छुक आहेत वगैरे.
हो.
तर तुमची पसंती कुणाला आहे?
आमची पसंती वळसे पाटील साहेबांनाच.
त्यांनाच का?
पहिल्यापासून तेच आहेत. आता माझं वय 40 झाले तेव्हापासून मी बघते त्या साहेबांची कामं आहेत, त्यांचा स्वभाव खूप छान आहे, म्हणजे असं समजूतदार, संयमी, आणि तसा माणूस पुन्हा होणे नाही. आमच्या आदिवासी भागासाठी जर म्हटलं तर तसा माणूसच परत होणार नाही. त्यामुळे आमचे साहेब म्हणजे साहेबच.
नाही, परंतु आता बाकी हे जे लोक इच्छुक आहेत यापैकी तुम्ही कोणाकोणाला ओळखताय?
त्यापैकी तसं पाहिलं तर कोणालाच नाही ओळखत. निकम साहेबांचं नाव ऐकलेलं आहे, त्यांचा काही संपर्क आपल्याशी जास्त झालेला नाही. तसं साहेबांना आम्ही जवळून पाहतो, जवळून म्हणजे कधी प्रॉब्लेम आला ऑफिसला गेलं तरी आम्ही बोलतो. मी कितीतरी वेळा बोललेली त्यांच्याशी, अडचणी सांगितलेल्या आहेत. वयस्कर माणसाशी वयस्कर माणसासारखं वागतात.
नाही, पण अशी चर्चा आहे की सर्वसामान्य लोकांना वळसे पाटील भेटत नाही वगैरे, खरं आहे का हे?
ही चुकीची बातमी. तसं पाहिलं तर आपण ती चूक साहेबांची नाही, ती चूक आपली आहे. आपण एखाद्याला सांगायचं निरोप मला साहेबांना भेटायचं, ते म्हणणार मी भेट घालून देतो. तो माणूस त्या साहेबांना सांगतच नसून त्या माणसाला साहेबापर्यंत नेतच नसतो. साहेबांची चूक कशी म्हणता येईल? मग आपण स्वतः सामान्य माणूस जर त्यांच्यापर्यंत गेलो, आपल्या समस्या मांडले तर ते भेटतात.
हां हां. तर भेटून देतात? भेटतात ना?
हो.
नाही, आम्ही अशी चर्चा ऐकली की ते सर्वसामान्यांना भेटत नाही वगैरे व भेट होत नाही.
का नाही भेटणार? सर्वसामान्यांचाच नेता येतो आणि सर्वसामान्य माणूसच आहे. आमच्या साहेबांसारखा माणूस पुन्हा होणे नाही. मी त्यांना खूप जवळून पाहिले, खूप जवळून ओळखते. आज कितीतरी वर्ष झाली मतदानाचा हक्क आल्यापासून मी त्यांनाच मतदान केलेलं आहे. पूर्वी पंजा वगैरे होतं, पण नंतर माझ्या टायमापासून घड्याळ आलं. माझं घड्याळच कायमच आमच्या साहेबांनाच मतदान दिलेलं आहे आम्ही.
आता हे जे चर्चा आहे तुमच्या भागात ताई, की बदल होणार आहे यावर्षी वगैरे, मग हे चर्चांकडे तुम्ही कसं पाहताय?
बदल म्हणलं तर बदल असं वेगळा काय, बदल असं वेगळा काय असू शकतो? जे साहेबांनी केलंय तेच दुसरं कोणी आलं तर करेल किंवा नाही करणार, त्याच्याबद्दल काय वाद नाही. पण आमचे साहेब करू शकतात ते इतर कोणी करेल ही मला गॅरंटी नाही.
तसं जर पाहायला गेलं तर पोरं असं जे बोलतात बदल पाहिजे वगैरे, मग तुम्हाला असं वाटत नाही की बदल होऊ शकेल?
जी पोरं बोलतात, समजा तरुण वर्ग, टोटल सगळ्यांचं मतदान तरी असेल का? किंवा बाहेर राहणारे ते गावाकडच्यांना सांगणार बदल करायचा आहे, त्यांना मतदान करा, त्यांना मतदान करा, असं नाही ना. स्वतःचा मतदानाचा हक्क स्वतःला आहे. मग आपण माणूस ओळखायला शिकलं पाहिजे, आपल्यासाठी नेमकं माणूस योग्य कोण. 35 वर्ष झाले साहेब ह्या भागात आहेत. माळींची दुर्घटना झाली, आमच्या साहेबांनी पावसात चिखल तुडवत तिथं थांबले. प्रत्येक कुठलाही प्रसंग असो ते न चुकता तिथं येतात. मग त्यांना आपण कसं नाही म्हणू शकतो?
आता हे चर्चा जे चालू आहे तुमच्याकडे वर, हे काय उगाच आहे चर्चा मग?
चर्चा तर म्हटलं तर चर्चा होणारच.
हे आपलं मतदान आहे, सध्या राजकारण हे होणारच, त्याच्यामुळे ह्या ज्याच्याला काही जास्त आम्ही लक्ष नाही देत. मतदान आमचं साहेबांनाच होणार, घड्याळालाच होणार. आमच्या भागातून 100% साहेब निवडून येणार, एवढी आम्हाला खात्री आहे.
विकास कामं कशी या भागात?
विकास कामं पाहिली तर आम्ही, माझं लग्न ज्यावेळेस झालं त्यावेळेस आमचं वचपे गाव आहे, तिकडं पंचाळे, तिकडून दोन दोन हंड्याने पाणी आणायला लागायचं. आता आमच्या गावात प्रत्येक घरात नळ आहे, प्रत्येक गल्लीतून रस्ता आहे, रोड चांगले केलेत, शाळा सुधारल्या, दवाखाना आणला, अजून काय पाहिजे? कुठल्या बी स्कीमा असतील, कुठला आयोग आला, आमचे साहेब देतात. आमच्या ग्रामपंचायतीकडे पण बघतात, ग्रामपंचायतीला निधी येतो, पण कर्मचाऱ्यांनी नाही केलं तर त्यात साहेबांचा काय दोष आहे?
काय दोष आहे? बरोबर.
कर्मचाऱ्यांनी त्यांची कामं करावं. साहेब काय प्रत्येक घरी जाऊन बघू शकत नाही किंवा प्रत्येक ग्रामपंचायतीला जाऊन बघू शकत नाही. आपण त्यांना निवडून दिले, ते तिथली कामं त्यांची करतात ना. मग आपण वैयक्तिक एखाद्याचं जर असं मत मांडू लागलो ते कसं शक्य आहे? मग आपण जर वैयक्तिक साहेबांपर्यंत गेलो तर आपल्या समस्या सुटतीलही ना.
ही पाईपलाईन जी झाली आपल्याकडे, याला खरंच पाणी येत आहे का? कधीपासून चालू आहे ती?
हो, कंटिन्यू पाणी येतं. मागच्या वर्षापासून पाईपलाईन झाली, प्रत्येक घरी नळ दिलेला आहे, कंटिन्यू पाणी येतं. असं कधी लाईट वगैरे नसली तर नाही येत, पण मग चालू आहे.
म्हणजे चालू आहे, चालू आहे, चालू आहे ते.
हो,
म्हणजे विहिरी वगैरे जायचा प्रसंग नाही आता.
नाही येत. म्हणजे काही जुनी लोक आहेत ते नळाचं पाणी पित नाहीत, विहिरीवर जातात, म्हणजे तो प्रॉब्लेम वेगळा असतो.
हा, तो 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 वेगळा प्रॉब्लेम समजा. हा. हम्म, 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 हम्म,
पण नळाला पाणी कंटिन्यू आहे.
हम्म. दुसरं काय झालंय तुमच्या गावात मग अजून विकास कामं?
दुसरं म्हणशाल तर सभामंडप बांधून दिलाय त्यांनी, एवढा मोठा दवाखाना केला.
हम्म, हम्म.
त्या दवाखान्यामध्ये जर सिस्टीम ते लोक चांगली वापरत नसेल तर त्याला साहेब काय करतील?
काय करत, हा, हे बरोबर आहे. हा.
तक्रार आपण साहेबांपर्यंत नेली तर साहेब लक्ष देतील. साहेब काय तिथं बघायला आहेत का? त्यांनी करून दिली सुविधा तुमच्यासाठी, पण तिथले डॉक्टर कसे राहतात, तिथले पेशंटची काळजी घेतात की नाही हे आपण पाहिलं पाहिजे ना जाऊन.
हम्म, हम्म.
ग्रामपंचायत असेल, सरपंच असेल, गावात बॉडी कमिटी असेल, त्यांनी जाऊन तिथं चौकशी केली पाहिजे. मग आपण क्षुल्लक गोष्टीचा साहेबांना दोष लावायचा हे कसं शक्य आहे? मग
लोक तर म्हणताय तिथे कर्मचारी अबसेंट असतायत वगैरे, नसतायत वगैरे.
असतात ना कर्मचारी, असतात नसतात हे खरंय.
हम्म, हम्म. बऱ्याच ठिकाणी नुसत्या बिल्डिंग बांधल्यात साहेबांनी, मग कर्मचारीच नाही वगैरे.
आता बऱ्याच ठिकाणी तर मी कधी गेलेली नाहीये दुसरीकडं, पण काल परवा मी आमच्याच दवाखान्यात गेलेली, मी मलाच बरं नव्हतं तेव्हा गेलेली, तर कर्मचारी होते.
हम्म, हम्म. हम्म. असतायत, ओके.
हो, होते बऱ्यापैकी, पण औषधं उपलब्ध नाही आहेत.
बरं बरं बरं. हम्म.
मी त्यांना विचारलं औषधं का नाही, तर ते म्हटले वरतूनच आलेली नाहीत.
बरं.
मग वरतून आलेली नाहीत तर यांनी मागवावी. मग ते पण इश्यू करण्यासारखं काही गोष्ट नाही, कारण ती जर कर्मचाऱ्यांनी तक्रार दिली तर औषधं वरतून येतील, साहेब स्वतः घेऊन येणार आहेत का तिथं?
बरोबर आहे. हां, हां.
म्हणजे आपण आपलं काम जर
थोडक्यात एकंदरीत तुम्हाला असं म्हणायचं आहे की याच्यामध्ये साहेबाचा काही रोल नाही, जे आरोप होत आहेत त्यामध्ये काही तथ्य नाही असं म्हणाल मग?
असं तर मला वाटतंच, म्हणजे आरोप होतात त्यात काही तथ्यच नाही. उगाच एखाद्या चांगल्या माणसाला बदनाम करायचं असेल तर ते चुकीचं आहे.
आपण त्या माणसापर्यंत गेलं पाहिजे, आपली समस्या मांडली पाहिजे. आपण उगाच इकडं तिकडं बोलायचं, ह्याला त्याला पुढं करायचं आणि तो माणूस आपल्याला त्या माणसापर्यंत नेत नाही म्हटल्यावर मग आपण म्हणायचं साहेब आम्हाला भेटतच नाही, साहेब आम्हाला भेटत येत नाही. का नाही भेटत? साहेब मंचरमध्ये पूजन ऑफिसला नेहमी असतात. येवले कोण त्यांनी हे गाड्या वगैरे नेल्या, मी काही गेलेली नाही, पण त्यांना पण नाही ओळखत मी.
म्हणजे या वर्षामध्ये पुन्हा आमदार वळसे पाटील होतील?
नक्कीच वाटतं तर तसंच आहे. म्हणजे आमचं तर ठाम ठरलेलं आहे, मतदान तर घड्याळच, साहेबांनाच मतदान, यात काय बदल होणार नाही.